सोलापूर जिल्ह्यात सुरू असलेल्या राजकीय दादागिरीची चर्चा सध्या देशपातळीवर जाऊन पोहोचली आहे. मुरूम माफियाचे वाल्मिक येथेही तयार करण्याचा प्रयत्न राजकारणी करताना दिसत असून प्रामाणिक अधिकाऱ्यांना धमकावून दमदाटी करून बीडचे स्वरूप देण्याचे पुरेपूर प्रयत्न केले जात आहेत आणि या माध्यमातून माफियांचे साम्राज्य निर्माण करण्याचा जिल्ह्यात प्रयत्न सुरू असल्याचे आता स्पष्ट झाले आहे. कुर्डू येथे घडलेल्या प्रकाराने सोलापूर जिल्ह्याची मान खाली गेली आहे. एकेकाळी संपूर्ण राज्याला आदर्श राजकारणाची परंपरा शिकवणारा सोलापूर जिल्हा आता मात्र माफियांचा अड्डा बनतो की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. मुळात सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात विविध पक्ष कार्यरत असले तरी प्रत्येकजण मनाने एक संघपणाने जिल्ह्याच्या विकासासाठी कार्यरत असताना दिसत होता. मात्र येथील घडी विस्कटायची आणि आपले साम्राज्य उभे करायचे या हेतूने प्रेरित होऊन दोन हजार नऊ पासून या प्रक्रियेला सुरुवात करण्यात आली. त्या अगोदर सोलापूर शहरात सुशीलकुमार शिंदे आणि ग्रामीण भागात मोहिते पाटील हे जिल्ह्याच्या विकासासाठी सर्वांना विश्वासात घेऊन कार्य करताना दिसत होते. प्रत्येकाचा मानसन्मान राखला जायचा. चौफेर आणि सर्वांगीण विकासासाठी या काळात सर्वांचीच साथ मिळायची. टोकाचे किंवा द्वेषाचे राजकारण पाहायला मिळत नव्हते. पण अजित पवारांनी याच काळापासून जिल्ह्यात लक्ष द्यायला सुरुवात केली आणि आपला गट बांधण्याचा प्रयत्न केला. हा गट बांधताना त्यांनी समोरील नेते मंडळी किती विकासप्रिय आहेत हे पाहिलेच नाही. केवळ जिल्ह्यावर आपला वरचष्मा निर्माण करण्यासाठी गाढवाच्या गळ्यात देखील सोन्याची घंटा बांधली. पुढे याचे परिणाम असे झाले की मालकाला इमानदार दाखवण्यासाठी येथील काही नेतेमंडळी कोणत्याही थराला जाऊन राजकारण करू लागली. यातूनच अस्तित्वावर घाव घालण्याची स्पर्धा सुरू झाली. टोकाच्या टीका टिप्पण्या आणि फोडाफोडीच्या राजकारणाला यामुळे उधाण आले. पण उशिरा का होईना जनता जनार्दन जागी झाली आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभा विधानसभा निवडणुकीत अशा प्रवृत्तीची नांगी जिल्ह्याने ठेचली. ज्या अजित पवारांनी हे सर्व केले त्यांना तर जनतेने विधानसभा निवडणुकीत पुरते साफ करून टाकले. त्यांचा एकही आमदार सध्या जिल्ह्यात नाही. मग उरले सुरलेले असे लाभार्थी माफिया कार्यकर्ते कसे सांभाळायचे? मग त्यांना अशा बेकायदेशीर कृत्यातून नको त्या उद्योगातून पैसा कमावण्याची साधने उपलब्ध करून द्यायची.
यासाठी अधिकाऱ्यांना सत्तेची पावर वापरून दमदाटी द्यायची, एक माफिया राज उभा करण्याचा प्रयत्न करायचा आणि त्या माध्यमातून लोकांना अंकित करून राजकीय प्राबल्य निर्माण करण्याचा प्रयत्न करायचा हाच हेतू यामागे वाटतो. एक प्रामाणिक महिला अधिकारी आपले कर्तव्य इमाने इतवारे निभावत असेल तर त्यांना साथ द्यायची सोडून त्यांनाच धमकवण्याचा प्रयत्न करायचा. आपल्या कार्यकर्त्यांचे लाड पुरवण्यासाठी अगदी पुढे I P S असला तरी त्याचीही मुलहीजान ठेवता बेकायदेशीर कृत्यास बळ द्यायचे. हे अशोभनीय कार्य राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केले असले तरी यामुळे मात्र जिल्ह्यात कुटील राजकारण करणाऱ्यांचा भयावह चेहरा उघडा पडला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि डीवायएसपी अंजना कृष्णा यांचा जो फोन संवाद आहे त्यातूनच अधिकाऱ्यांवर असणाऱ्या दबावाची प्रचिती येते. पण अजित पवारांना बोलण्यास सांगणारा हा जिल्ह्यातील नेता कोण आहे हेही शोधणे आता गरजेचे आहे. यासाठी झारीतील शुक्राचार्य शोधला पाहिजे. अनेक मागासवर्गीय मंडळी कामानिमित्त बाहेर गेली आहेत, त्यांच्या जमिनीतील मुरमाचे विकास कामाच्या नावाखाली बेकायदेशीरपणे उत्खनन करणे हे कितपत योग्य आहे? म्हणूनच हे प्रकरण गांभीर्याने घेतले गेले पाहिजे. दिसते तेवढे हे साधे प्रकरण नाही. उपमुख्यमंत्र्याचा एका I P S अधिकाऱ्याला कारवाई थांबवा असा फोन येत असेल तर यावरूनच या प्रकरणाची व्याप्ती समजते. या प्रकरणातील सर्व धागेदोरे समोर आले पाहिजे. जिल्ह्यातील तो कोणता नेता आहे ज्याने हा कारनामा केला आहे त्याचेही नाव जिल्ह्याला समजले पाहिजे. माफिया गँगला कोण अभय देत आहे हे लवकर शोधले पाहिजे, अन्यथा बीडला नावे ठेवून जमणार नाही. जिल्ह्याचा राजकीय सत्यानाश. पूर्वी सोलापूर जिल्ह्यातील राजकीय नेत्यांचा एकोपा असायचा, मात्र अजित पवारांनी जिल्ह्याच्या राजकारणात लक्ष घालायला सुरुवात केल्यापासूनच गटबाजी उफाळून आली आणि तेव्हापासूनच जिल्ह्याच्या राजकारणाचा चेहरा बिघडलेला दिसत आहे. नको त्याला ताकद दिल्याने जिल्ह्याचा राजकीय चेहरा विद्रूप बनलेला दिसतो आहे. अशातूनच मग जिल्ह्याला मंत्रिपदापासून डावलले जात आहे. दुसऱ्यांदा अडचणीत. पहिल्यांदा प्रभाकर देशमुख यांच्या न्यायिक आंदोलनामुळे अजित पवारांचा बोलण्याचा तोल सुटला होता आणि ते त्यांच्या वक्तव्यामुळे अडचणीत आले होते आणि आता कुर्डू येथील प्रकरणामुळे ते पुरते फसलेले दिसत आहेत. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यात राजकारण करताना त्यांना जपून पावले टाकावी लागणार आहेत.
जनता हुशार, नेतेच बावरलेले. सोलापूर जिल्ह्यातील जनता हुशार आहे, त्यांनी अचूक नेतृत्वाला लोकसभेत आणि विधानसभेत संधी दिली. पाठीमागील दशकातील त्यांनी राजकारण पाहिले, त्यातून अंदाज लावत विकासप्रिय नेतृत्वांना संधी दिली आणि जिल्ह्याचे वाटोळे करू पाहणाऱ्या काही नेत्यांना घरचा रस्ता दाखवला. कोण कुणाच्या इशाऱ्यावर नाचतंय याबाबत जनता दक्ष दिसली आणि त्यांनी निवडणुकात अचूक निकाल दिला.